आतापर्यंत आपण विहीर चोरी अथवा अन्य गोष्टी चोरीला गेल्याच्या घटनेच्या बातम्या वाचल्या किंवा ऐकल्या असतील. मात्र माढा तालुक्यातील उपळाई बुद्रुक गावात चक्क शौचालय चोरीला गेली आहेत. होय, हे अगदी खरंय. शौचालय शोधून काढण्यासाठी मुस्लिम बांधवांसह गावकऱ्यांनी देखील उपोषण केलंय. दोन हजार एकवीस बावीसच्या आराखड्यात पंधराव्या वित्त आयोगातून मुस्लिम समाजासाठी मंजूर झालेले शौचालय अद्याप बांधण्यात आलं नसल्यानं, शौचालय चोरीला गेलं असल्यानं संतप्त ग्रामस्थ व मुस्लिम समाज बांधवांनी पंधरा ऑगस्ट रोजी उपळाई बुद्रुक येथे बेमुदत धरणे आंदोलन केलंय. या आंदोलनादरम्यान स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका संघटक इसाक काझी यांनी पंचायत समिती कुर्डुवाडी यांना शौचालय विषयक निवेदन दिलं. त्यानंतर पंचायत समितीचे विस्तार अधिकारी डी जी सुतार यांनी स्थळ पाहणी केली असता मुस्लिम गल्लीत शौचालय बांधलेलं नसल्याचं त्यांच्या अहवालात स्पष्ट झालं. जागा उपलब्ध नसून काम न झाल्यानं ग्रामस्थांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. आंदोलनस्थळी झालेल्या चर्चेनंतर प्रशासनानं दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत शौचालय बांधून पूर्ण करण्याचं लेखी आश्वासन दिलं. त्यानंतर आंदोलनकर्त्यांनी शंभू साठे यांच्या मध्यस्थीनं आंदोलन तात्पुरतं स्थगित करण्याचा निर्णय घेतला. हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी उपळाई बुद्रुक मुस्लिम ट्रस्टचे उपाध्यक्ष नबीलाल तांबोळी, खजिनदार शामीर सय्यद आदी मुस्लिम बांधवांसोबत गावकरी उपस्थित होते. ऑनलाईन रिपोर्टसाठी संदीप शिंदे, माढा.
आज पंधरा ऑगस्ट एकोणीस हे दोन हजार पंचवीस आपला भारत देशात स्वातंत्र्य होऊन एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिवस. आज आम्ही मुस्लिम समाजाचे व गावातील नागरिकांनी मुस्लिम समाजाच्या शौचालयासाठी शौचालय बांधून मिळावे यासाठी आज बेमुदत धरणे आंदोलन केले होते. त्या आंदोलनाच्या अनुषंगाने पंचायत समिती कुर्डुवाडीचे विस्तार अधिकारी सुतार साहेब, ज्ञानेश्वर सुतार साहेब व उपळाई बुद्रुक ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी सुधाकर मासाळ साहेब यांनी आम्हाला लेखी पत्र असे पत्र दिले की आम्ही दोन ऑक्टोबरच्या अगोदर आमचे शौचालय बांधून तुम्हाला पूर्ण करून देऊ, सर्व कागदपत्रांची पूर्तता आम्ही करू आणि आमचे जे शौचालय मंजूर होऊन आलेले हक्काचे ते आम्हाला त्यांनी द्यायचे आश्वासन दिल्यानंतर
दोन ऑक्टोबरला नाही झाले तर पुन्हा आंदोलन करणार आणि त्याला ज सर्वस्व जबाबदार प्रशासन असेल.
दोन प्रशासन आणि या आंदोलनच्या ठिकाणी त्यांनी आम्हाला असे पत्र दिले आहे की दोन ऑक्टोबरच्या अगोदर तुमच्या शौचालयाचा सर्व विषय मार्गी लावतो आणि जर त्यांनी तो विषय दोन ऑक्टोबरच्या अगोदर मार्गी नाही लावला तर आम्ही सर्व मुस्लिम बांधव परत आणि गावातील नागरिक ग्रामस्थ सर्वजण मिळून आम्ही उग्र आंदोलन करू. एवढंच बोलतो आणि आपले विचार संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.